नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतात. तर आपण सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो मित्रांनो. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारात आलो आहे. तर आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. दुधाला 2 रुपये दर वाढल्यामुळे आता गायींच्या किमतीत पण वाढ झालेली पाहायला मिळते. तर आपण जाणून घेऊया काय आता चालू रेट आहेत गायींचे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अजून कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, कुठल्या गावात आहे? करकंबोशे. किती वेळ येताचे आहे? दुसऱ्या येताचे आहे. किती दिवस टाईम आहे हिला अजून? 10-12 दिवस. किती पिळी पहिल्या रोला? 10-11, 10-11. दाताला? दाताला जुळले. किती किंमत सांगताय? 75,000. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. कसा आहे आजचा बाजार? आता आलाय. किती सांगताय मला? 75,000. 20 लिटर दूध. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. 86 68 93 0972. ठीक आहे. किती वेळ येताचे ही? पहिला रो. दाताला?
चार दात.
4 दात. किती दिवस टाइम आहे अजून?
तिला 15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस. किती किंमत सांगता हिची?
सांगायला एक
1,10,000. गाव कुठलं? अकलूज. किती आणले ते आज?
आज चार आहे ते.
4. ही पहिला रोज आहे पुढची?
ती दुसऱ्या हाताची आहे.
दुसऱ्या येताची. दाताला?
दाताला साईज ते.
सायदाती. किती वेळ आहे पहिला रोला?
पहिल्या 22 लिटर पिळलेले आहे.
22 लिटर. किती दिवस टाइम आहे तिला अजून?
4-5 दिवसात येईल ते.
4-5 दिवसात. तिचं किती सांगताय?
सांगा 95,000.
95,000. कसा आहे आजचा बाजार?
चांगला आहे बाजार.
बाजार गिरायक बाजारात भरपूर आहे.
गिरायक आहे.
दर वाढल्यामुळे काय फरक पडला आहे?
फरक पडला, बाजार चांगले आहेत.
किमतीत काय गायींच्या?
गायच्या किमती पण वाढलेल्या आहेत, गिरायक पण वाढलेलं आहे खरेदीसाठी.
वाढलेले आहे. हिचे किती सांगताय म्हणला? 1,10,000. मोबाईल नंबर सांगा की.
9370 42 41 10.
9370 42 41 10. अकलूज. किती वेळ येताची ही?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
वर्षी 10-12 दिवस.
10-12 दिवस. किती पिळली पहिल्याला?
8-9 8-9.
8-9 8-9 लिटर. किती किंमत सांगता याची?
70,000.
70,000. कुठल्या गावचा आहे?
ढोक बाबा.
ढोक बाबुळगाव. मोबाईल नंबर माहीत आहे? ठीक आहे. 70,000 सांगताय का? ठीक आहे. मित्रांनो, शेतकऱ्याजवळची गाय आहे, 70,000 किंमत सांगितली. तर किती वेळ येताची ही? तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. किती पिळले दुसऱ्या येताला? 10-12 10-12 लिटर. किती किंमत सांगता हिची?
सांगतो 65.
किती?
65.
65,000 फक्त.
काही हिशेबाने जरा गिरायक वाढावं म्हणून जर हिशेबाने.
गिरायक वाढावं म्हणून दर हिशेबानं. बरोबर, ठीक आहे.
लय मागल्या पाहिजे.
65,000 किंमत सांगितली. तिसऱ्या वेताची गाय आहे. ही किती वेताची आहे? ही ही दुसऱ्या वेताची आहे.
ते दुसरे आता.
दाताला
10 400.
चौशे. किती दिवस टाइम आहे हिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. हिचं किती सांगताय?
1.15.
1,15,000. 1,15,000 मित्रांनो. आणि 65,000 दोन्हीत काय फरक आहे बघू शकताय तुम्ही. मोबाईल नंबर सांगा की.
98 81 61 17 47.
98 81 61 17 47. गाव कुठलं?
बरदेवाडी.
परितेवाडी. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
परितेवाडी.
परितेवाडी. कसा आहे आजचा बाजार?
बरं आहे की.
बरा आहे. आणि किमतीत काय फरक?
नाही, बरं आहे आता. एक 10,000 रुपयाने वाढले तर.
10,000 रुपयाने वाढले त्या.
2 रुपये वाढले आता.
2 रुपये वाढल्यापासून गिराईक बी आज भरपूर बघायला मिळत आहे. किती आणले ते आज?
सहा आणले.
6. काय विकले आज सकाळपासून?
एक इकली.
एक दिली. कशी दिली?
ते 50ला.
50ला. वेळेला झालेली होती. किती वेळ येताची?
यायला झालेले. हा.
किती वेळ येताची होती?
चौथ्या येताचे.
चौथ्या येताची. ही किती वेळ येताची?
कोणचे?
ही दुसऱ्या येताची.
ते दुसरे येताचे.
किती दिवस टाइम आहे हिला?
हिला 15 दिवस.
15 दिवस. किती पिळली पहिल्या रोला ही?
ही 10 11 10 11 पिळली.
10 11 10 11. किती सांगता हिचं?
तिचं 90 सांगतो.
90,000. हे बी तुमच्याकडलीच आहे?
हा, आपले.
किती वेळ येताची ही?
ती दुसरी आताची.
दुसऱ्या येताची. ही दाताला कशी आहे?
काय जात आहे?
साय दाती. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
हा, तिला 10-12 दिवस आहे.
किती दिवस टाइम आहे? 10-12 दिवस. ही किती पिळली पहिल्या रोला?
ही 10 11 10 11.
10 11 10 11. किती सांगता हिची किंमत?
हिचं 90.
90,000.
पुढची बी तुमच्याकडलीच आहे.
हा.
किती वेळाची आहे ही?
कोणची? ही तिसरी आता.
ही तिसऱ्या येताची.
खाली कालवड आहे.
खाली कालवड आहे.
काल सकाळी येली.
काल सकाळी येईल.
झार वगैरे पडलाय सगळं.
झार पडलाय, बरोबर. किती पिळली?
हे पिळल 9-10 9-10.
9-10 9-10 लिटर. हिची किती सांगताय?
हिचं 75.
75,000 फक्त. 20 लिटर दूध पिळल.
हा.
75,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय.
या.
अजून आपण पुढील गाई कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा. ही किती आहे त्याचे?
ही तिसरी आता, 9-10 फिक्स दूध.
9-10 9-10 लिटर फिक्स.
फिक्स दूध.
तिसऱ्या येताचे.
8-10 दिवस टाइम आहे.
8-10 दिवस गेल काय?
हा.
किती सांगता हिचं?
हिचं फक्त 60,000.
फक्त 60,000. बरोबर. गाव कुठलं म्हणला?
हा.
गाव
गाव परिचयवाडी.
परितेवाडी.
आणि ही 50ला दिली.
ही 50ला दिलेली आहे काय?
हा.
किती आहे त्याची ही चौथ्या?
हे चौथी आता.
किती पिळते ही?
हा.
किती पिळते ही?
हे 9-10 9-10.
9-10 9-10 लिटर. वेळेला झाली आहे का पार्टी?
खात्रीशीर गाई. हा, यायला झाली.
वेळेला झाली आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून एक 20 तारीख आहे येणारी.
येणारी 20 तारीख.
हा.
म्हणजे दोन किती दिवस, महिना गेल म्हणायचं.
हा, नाही नाही, 4-5 दिवस.
4-5 दिवस. 50ला दिली आहे काय?
हा, 50.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
98 90 90 98 83.
98 90 90 98 83. हा, सहा गाय आहे त्या म्हणायला.
हम्म.
60 50-60 हजारापासून.
हम्म.
बरोबर. कुणाला गाय पाहिजे असली तर कुठं मिळतील का तुमच्याकडे गाय?
परितेवाडीला गोट्यावर.
परितेवाडीला गोट्यावर.
हम्म.
आता घरी काय आहे त्या?
आहे त्या दोन.
अजून दोन आहे त्या. कंटिन्यू किती असते त्या गोट्यावर गाई?
10 गायी असतात कायम.
कायम 10 गाई असते त्या.
काय खात्रीशीर एकदम, कुठली शेतकऱ्याची फसवणूक नाही, काय नाही, काय नाही.
ह ह
100% खात्रीशीर. लिटर खांड दूध कमी जास्त निघाल पण कुठली अडचण नाही.
बरं बरं, ठीक आहे. परितेवाडी म्हणला काय? मोबाईल, तालुका माढा.
परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
98 90 90 98 83.
98 90 90 98 83. ठीक आहे. ही गाय बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. किती पिळल कमेंट करून सांगा. 1,30,000 रुपये या गायीची किंमत सांगितली आहे. किती पिळल गाई कमेंट करा. तिसऱ्या वेताची आहे. दुसऱ्या वेताला 30 लिटर पिळलेले असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या वेताला किती पिळेल कमेंट करून सांगा. गाय कशी वाटते ते पण सांगा. तर मित्रांनो, अजून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.